अहो अंगराज कर्ण यांच्या रथासमोर आम्ही आमचा रथ भिडविला. जाणीव हवी. अंग देशाचे राजकर्ते अंगराज कर्ण काका कृष्णपुत्र सांब नतमस्तक होतोय.
बाहूंची हृदयाचा शिव आणि मंगलचा आशीर्वाद नक्कीच
आशीर्वाद मिळाला, समाधानही झालं.
मनी प्रश्न आमच्या निर्माण झाला.
असा हा
अश्व यादवांचा आम्ही बंदिवान केला म्हणजे त्या अश्वाच्या मुक्ततेसाठीच आपण आला असा.
हा योग्य योग्य ओळखला आपण. अश्वाची मुक्तता करून घेण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
मग ज्या अश्वाची मुक्तता करण्यासाठी तुमची पावलं इथपर्यंत पडली, आम्ही तो बंधन करताना अथक असे परिश्रम केले, प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मग ज्या अर्थी आम्ही तो सहज बंदिवान केला नाही त्या अर्थी आम्ही त्याला सहज मुक्त सुद्धा करणार नाही.
याज्ञिक अश्व ज्यावेळी आम्ही सोडिला त्यावेळी यादवांकरवी प्रयत्न केलेच गेले आणि त्या प्रयत्नाला यश मिळवावं या अपेक्षेनं आम्ही आपल्या समोर आलो. सहजासहजी तुम्ही जर का मुक्तता करत नसाल तर आमच्या पराक्रमानं आम्हाला अश्वाची मुक्तता करून घेऊन जावी लागणार.
अश्वाची मुक्तता जरूर होईल, पण माझ्या प्रश्नांची योग्य रीतीने उत्तर माझ्या मनाच्या समाधानासाठी जर का मिळाली असती तरच तुमच्या या अश्वाची मुक्तता होईल.
मग राजे, आपण सुज्ञ आहात. प्रश्नांची उत्तर तुमच्या मनी निर्माण झाली. युद्ध करण्या नाही नाही उत्तर अपेक्षेनं तुम्ही प्रश्न निर्माण केला, मग ती अपेक्षा तुम्हाला जर का पूर्ण करायची होती, मग अश्व जर का तुम्ही आमच्या समवेत घेऊन जर आला असतात, परल्या दरबाराच्या ठिकाणी आपले प्रश्न जर का निर्माण केला असतात तर निश्चितरित्या उत्तर आम्ही तुम्हाला त्या क्षणी तिथं दिली असती.
प्रश्नांची उत्तरं मनी निर्माण झाली नाही, प्रश्न मनी निर्माण झाले, उत्तर तुमच्याकडून येईल. अश्वाच्या माती असलेल्या पत्रिकेचं वाचन तू केलंस, मग मला सांग, अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका, या पत्रिकेत असा मजकूर होता का की ज्याला कुणाला या अश्व बंधन केल्यानंतर, पत्रिकेचं वाचन केल्यानंतर ज्याला कुणाला प्रश्न निर्माण होईल त्यानं पत्रिका आणि अश्व घेऊन यादवांकडे यावं?
बरोबर? बोला. ज्यांना युद्ध करायचं न होतं, ज्यांना युद्ध करायचं न होतं ते आले असते तर निश्चितरित्या आम्ही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली असती. चार ती तुम्ही वीर होतात, युद्ध करण्याचं कौशल्य तुमच्या अंगात होतं, मग प्रश्नांची आणि उत्तरांची अपेक्षा तुम्ही का करता? युद्ध करा आणि प्रश्न निर्माण करा.
याला कारण आहे, याला कारण आहे. मी असं का म्हणालो?
का?
सरळ सरळ वीर जातीला तुम्ही दूषण दिला, बरोबर?
बरोबर बरोबर दिली दूषण.
काय अधिकार?
एकच अधिकार, कारण सहज जर का पत्रिका लिहिली असती तर कुणी अश्वाचं बंधन केलंच नसतं. नगारा तापवल्या व्यतिरिक्त तो कधी वाचत नाही आणि कुंटी पिरगळल्या व्यतिरिक्त तुंतुनेला वाचा फुटत नाही. वीर जातीला वीर स्त्री आम्हाला निर्माण करायची होती, म्हणून वीर जातीला डिचवण्याचं कार्य आम्ही केलं.
मग वीर जातीला जर का डिवचण्याचं कार्य तुम्ही केला, वीराची वीराश्री जागृत केला, मग आता अश्व मुक्त कर म्हणून कोणत्या मुखाने सांगताय?
बरोबर. मुक्त करा म्हणून सांगत नाहीये, मुक्त करून घेऊन जाण्यासाठी इथं आम्ही आलो. तुम्ही पराक्रमानं, ज्या पराक्रमानं अश्वाचं बंधन केलात ना, त्याचप्रमाणे थोडी तोड पराक्रम दाखवून अश्वाची मुक्तता करून घेऊन जाण्यासाठी मी इथं आलोय.
मग कृष्णपुत्र साहेब अश्वमेध यज्ञ यादवांनी आचरणाला आणला का?
हा बरोबर. याच्या मुळाशी कारण यादवांच्या जीवनात येणारी संकट दूर व्हावी आणि हा अश्वमेध यज्ञ आम्ही प्रारंभ केला. याच्या मुळाशी कारण एकछत्र राज्य निर्माण व्हावं, सारेजण सममतानं वावरावेत या अपेक्षेनं हा अश्वमेध यज्ञ आम्ही सुरुवात केला. यात आपलाही सहभाग मिळवावा म्हणूनच अशा प्रकारची पत्रिका अश्वाच्या मस्तकी आम्ही लिहिली.
नक्कीच आम्ही आज सहभाग दर्शवला असता, पण अश्वमेध यज्ञ आरंभिल्यानंतर प्रत्येक राज राजेश्वराला निमंत्रण पत्रिका दिली जाते.
मग
मग ती निमंत्रण पत्रिका या अंगद देशापर्यंत आली का?
याला कारण होतं, अंग देशाचे राजकर्ते तुम्ही आहात. मला एक सांगा हो, स्वपराक्रमावर राज्य मिळविलात की दुसऱ्यानं दिलेलं राज्य उपभोगतात तुम्ही?
स्वपराक्रमांवर राज्य मिळविलं.
स्वपराक्रमानं राज्य मिळविलात, मग तुमच्या मित्रानं तुम्हाला राज्य दिलं, अंग देशाचं राज्य दिलं असं जन का म्हणताय?
पराक्रम पाहिल्याशिवाय दिलं का?
मग दिलं केलं हे शब्द सत्य नाही ना, तरी पराक्रम तुम्ही गाजविलात तरी तुमच्या पराक्रमावर बेत खुश होऊन तुमच्या मित्रानं तुम्हाला राज्य दिलं.
पराक्रम पाहिल्याशिवाय दिलं का? हा, मग जे राज्य मला माझ्या मित्रानं दिलं, मग ते राज्य दिल्यानंतर प्रतिदिनी माझा मित्र राज्य सांभाळायला येतो की मी राज्य सांभाळतो?
बरोबर. राज्यात जरी तुम्ही सांभाळला नाही म्हणत नाही, मित्र विश्वास कर्तबगारी जरी तुमची असली तरी जो विश्वास तुमच्या मित्रानं तुम्हाला दाखविला हा विश्वास या विश्वाच्या ठिकाणी टिकून ठेवण्यासाठी तुम्ही तत्पर होतात.
कर्तबगारी माझी आहे आणि म्हणून ते राज्य सांभाळतोय.
या जेवढे तुमचे मित्र मोठे आहेत ना तेवढे तुम्ही मोठे आहात, नाही म्हणत नाहीये.
आणि म्हणूनच आणि म्हणूनच या हस्तिनापुराच्या उद्धारासाठी आणि मित्राच्या नावलौकिकतेसाठी अंगराज कर्णानं तुमचा अश्व बंदिवान केलाय.
हे ऐकायचं होतं मला. तुम्ही जर का अश्वबंधन केलात, अश्वबंधन करत असते वेळी हा अश्व कुणाचा आहे याचा विचार केला होता?
विचार करायची गरज काय? त्यात सरळ लिहिलेलंच होतं,
मग त्याच वेळी विचार केला होता का?
लिहिलेलंच होतं, मग विचार करायची गरज काय?
मग विचार करण्यापूर्वी अश्वबंधन केला,
ज्याचा अश्व लिहिला होता त्याचं नावच लिहिलं होतं.
मग नाव ऐकता वाचल्यानंतर तुमच्या लक्षात यायला नको होतं तुमचा मित्र आणि आमचे काका यांचं नातं काय आहे हे तुम्ही का विसरलात?
काय ते? माझा मित्र आणि तुझे काका, नेमकं गुरु शिष्याचं नातं सांगतोयस की अजून दुसरं कुठं सांगतोय?
हम्म नाही, हे पाहुणेपणाचं नातं आम्ही पाहून गुरु शिष्याचं नातं सांगतोय, कारण पाहुणे आम्ही आहोत, आमच्यामुळे पाहुणे बनलेत हे आम्ही मान्य करतो.
गुरु शिष्याचं नातं.
पण त्याचबरोबर पण त्याचबरोबर प्रश्न निर्माण केला याच्या मुळाशी कारण होतं.
कारण काय?
तुम्ही म्हणते कुणी सामान्य नव्हे, कारण आमची पितृदेवता ज्या प्रमाणात चालण्यासाठी तत्पर होते त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही चालता, कारण त्यांच्या पावलाच्या ठशाचा आधार घेऊन सारे चालू शकत नाहीत, पण तो चालण्याचा प्रयत्न यशस्वीरित्या तुम्ही तुमच्या जीवनात करता.
नक्कीच
मग मला एक सांगा, आज जे वैमनस्य निर्माण केलात या वैमनस्यात माझ्या सासऱ्यांना बळी का देतात?
तुमच्या सासऱ्यांना म्हणे आम्ही बळी देतोय. मी पुन्हा तोच प्रश्न उपस्थित करतोय.
हा
निमंत्रण पत्रिका जर का हस्तिनापुरात आली असती हा वाद घडला असता का? या प्रश्न ऐक, या प्रश्नावर तुझं उत्तर काय होतं?
स्वबलानं
ज्या वीराची वीरश्री आहे त्या वीराला डिवचण्याचं कर्तव्य आम्ही केलं. मग मला सांग, तुझे सासरे वीर नाहीत की का?
सासरे जरी वीर असले मग तुम्ही जो आज अश्वबंधन केलात हा स्वतःच्या हिमतीवर केलात की कौरवांच्या हिमतीवर केला होता?
स्वतःच्या हिमतीवर केला.
मग स्वतःच्या हिमतीवर जर का तुम्ही केला होतात मग कौरवांना सहकार्याशी घेऊन का भांडायला उभे राहिलात?
यालाही कारण आहे.
काय कारण?
कारण ज्यावेळी मित्र दुर्योधनाला म्हणजे तुमच्या सासऱ्याला माझ्या पराक्रमांची गरज भासली, माझी गरज भासली, त्यावेळी युद्धप्रसंगी आम्ही त्यांच्या समोर उभे राहिलो.
बरोबर.
आणि म्हणून या कर्णानं ज्यावेळी यादवांचा अश्वबंदिवान केला, तुझा सासरा आमचा मित्र आमच्या बाजूला उभा राहिला, मग काय चुकलं त्याचं?
मग ज्याप्रमाणे तुमच्या मित्रासाठी तुम्ही झटण्यासाठी तत्पर झालात, त्याचप्रमाणे आज तुमच्या समवेत वैमनस्य धारण करण्यासाठी एका बाजूला अश्व आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्या प्रतिष्ठेपोटी माझ्या सासऱ्यांचा बळी तुम्ही घेतात. या वैमनस्यापोटी आज मी तुमच्यासमोर उभा राहिलोय.
कृष्णपुत्र सांग, तुझ्या वक्तव्यात तू हे सर्व स्पष्ट केलंस, सहज बोलून गेलास की तुझी पितृदेवता म्हणजे गोपाल कृष्ण यांचा आदर्श सहसा या विश्वाच्या ठिकाणी कुणी घेऊ शकत नाही.
काय
मग तो आदर्श घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालण्याचं कर्तव्य करतो. म्हणजे गोपाल कृष्णाचा आदर्श आम्ही आमच्या जीवनी घेतला, नक्कीच घेतला. मग ज्या गोपाल कृष्णाचा आदर्श आम्ही आमच्या जीवनी घेतला तोच आदर्श घेऊन जर का आम्ही अश्वबंदिवान केला असेल, मग जर का आम्हाला चुकीचं म्हणतो, मग तुझा बाप सुद्धा चुकीचाच असेल.
याचा अर्थ होत आहे, माझ्या पित्याने तुम्हाला अश्वबंधन करायला सांगितलं होता
मग आम्ही तुम्हाला अश्व सोडायला सांगितलं होता,
आणि त्या क्षणी जर का आम्ही अश्व जरी सोडिला, मग त्या अश्वाच्या ठिकाणी पत्रिका वाचल्यानंतर तुमची वीरस्त्री का जागृत व्हावी?
कारण तुम्ही वीराला डिवचल्यासारखे शब्द त्यात का लिहिले?
याच्या मुळाशी कारण होतं या विश्वाच्या ठिकाणी वीर किती आहे हे जगाला आम्हाला दाखवायचं होतं आणि त्या वीराची प्रचिती या विश्वात दाखवून द्यायची होती.
मग दिसलं ना,
म्हणूनच या विश्वाच्या ठिकाणी आम्ही या त्या ठिकाणी हा मजकूर लिहिला.
मग तुम्हाला जे करायचं होतं ते झालं ना. वीर कोण आहे विश्वाला दिसलं, तुम्ही जाऊ शकता.
या ठिकाणी वीर रणांगणात दोन उभे राहिल्यानंतर एकाचा जय तर दुसऱ्याचा पराजय होतो. या युद्धात तुम्ही मेलात तर जिंकणार कोण?
मी मरणार हा भविष्य काळ तू सांगतोय.
मग ज्या अर्थी तुम्ही बोललात वीर दिसले, मग दोन वीर रणांगणात उभे राहिल्यानंतर एकाचा जय दुसऱ्याचा पराजय हा ठरलेलाच आहे.
मग मला सांग, अश्वमेध यज्ञ तुम्ही यादवांनी आचरणात आणला, मग अश्वमेध यज्ञ आचरणात आणताना पुण्याचा संचय तुम्ही तुमच्या जीवनी करता.
बरोबर.
एक क्षत्रिय ही पृथ्वी व्हावी, सारे राजकर्ते व्हावे म्हणून तुम्ही झटता असं तुमच्या मतानं तुमचा धर्म कार्य आहे. मग मला सांग, हे धर्म कार्य तुमचं करत असताना तुम्ही अनेक राजकर्त्यांनी तुमचे अश्वबंदिवान केले, त्यांच्याशी तुम्ही युद्ध सुद्धा केला, अनेक सैन्य मारलं सुद्धा गेलं. मग मला सांग रे, पुण्याचा संचय करण्यासाठी यादवांनी अश्वमेध यज्ञ केला, मग हा अश्वमेध यज्ञ करताना जे सैन्य मारले या पापाचं शालन पुढे कसं करणार?
जीवे जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबूनच आहे. हत्ती चालत असते वेळी हत्तीच्या पायाखाली काही किडे मुंग्या मिळत असतात. याचा अर्थ ते किडे मुंगे मेल्यानंतर दोष हत्तीला दिला जात नाही. हे तुमच्याही लक्षात आलं पाहिजे.
मग तुम्ही मेला, मग तुम्ही.
जर का या युद्धाच्या ठिकाणी मेलात, दोष मला देऊ नका, अश्व ठेवा, चालते.
कदापि शक्य नाहीये. ज्या अश्वाची विधिवत आम्ही अश्वाचा मुक्त करण्यासाठी तत्पर झालो, त्याच अश्वाची मुक्तता केल्या व्यतिरिक्त इथून माघारी जाणारच नाही.
मग जोपर्यंत पत्रिकेवरील मजकूर तुम्ही खोडत नाही तोपर्यंत अश्व मी तुमच्या स्वाधीन करणार नाही.
आणि जर का अश्व जर का स्वाधीन करत असाल तर नाविलाजानं तुमच्या समवेत शाब्दिक संघर्ष राहिला बाजूला शस्त्र संघर्षाला हा सांब उभा आहे.
मग षष्टम प्रतिषष्टम, जैसा तुमसी वैसा मी तुझसी.
मग त्याचप्रमाणे रोषात घोष हा आपण.
भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग. आम्ही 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 गाऊ श्रीरंग. हो आम्ही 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 गाऊ श्रीरंग. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग संग. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग. आम्ही आम्ही गाऊ श्रीरंग. हो आम्ही आम्ही गाऊ श्री. स्वबळे करावे ताडन दुष्टासी, स्वबळे करावे ताडन दुष्टासी. निर्गुणाचा संत धरावा माती, निर्गुणाचा संत धरावा माती. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग. आम्ही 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 गाऊ श्रीरंग.